दिघंची दिघंची येथे जिल्हा परिषद निवडणूक व दिघंची दिघंची येथे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीने अ, या ठिकाणी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केलेली आहे. आपण या ठिकाणी अ, उपलब्ध झालात. सर, गेल्या काही दिवसामध्ये आटपाडी नगरपंचायतची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये माननीय तानाजीराव पाटील, शिवसेनेचे जे नेते आहेत, अ, त्यांनी त्या निवडणुकीमध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे जे उमेदवार होते सौरभ भैया पाटील यांनी कुणबीतून अर्ज दाखल केला होता नगराध्यक्ष पदासाठी, त्यांच्यावरती टीका केली होती. आज मात्र दिघंची जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांनी स्वतःचाच मुलगा पृथ्वीराज पाटील यांचा कुणबीतून अर्ज दाखल केलेला आहे. आपण अ, काय सांगाल या निमित्त?
खर तर शिवाजी महाराजांच्या काळापासून छत्रपती शिवरायांनी बारा बलुतेदार, अठरा आलुतेदारांना एकत्र घेत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवरायांनी ज्या ज्या मावळ्यावरती विश्वास होता, छोट्या मोठ्या सर्व समाज घटकातील मावळ्यावरती विश्वास ठेवला आणि स्वराज्याची निर्मिती केली, म्हणून ते राजे झाले. आणि त्या राजांच्याच विचारांचा वारसा सांगणारे आज आटपाडी नगर पंचायतची नुकतीच डिसेंबरमध्ये निवडणूक झाली आणि त्यावेळेस कुणबीच्या दाखल्यावरती एक उमेदवार उभा राहिले, तेव्हा त्यांनी त्यांच्यावरती टीकास्त्र सोडलं. आणि आता मात्र सोयीस्करपणे ते एक दोन महिन्यामध्येच आपण काय बोललो होतो ते विसरतायत. खरं तर त्यांच्यावरती बोलण्यात का मी मोठा नेता नाही, मी एक सामान्य भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि लोक.